जिद्दीच्या संघर्षाची चिवट कहाणी हेलपाटा. मराठी साहित्यामध्ये ग्रामीण साहित्य आता एका वेगळ्या वळणावर येऊन पोहोचले आहे. या साहित्यामधून गावकुसाबाहेरचं जीवन, त्यांची संस्कृती, त्यांचे प्रश्न आणि समस्या, त्यांचा संघर्ष समाजापुढे मांडला जातो. या ग्रामीण साहित्यातून गावातील माणसांची जगण्याची पद्धत, त्यांची विचार करण्याची तऱ्हा, जगण्याचे तत्वज्ञान या सगळ्या गोष्टींचे दर्शन होते. वास्तविकता 1960च्या दशकानंतर ग्रामीण साहित्याला खरी धार आली. या कालखंडात शिक्षण घेतलेल्यांची पिढी तयार झाली आणि या पिढीने ग्रामीण भागातील घेतलेले अनुभव, जगण्यातला संघर्ष आपल्या लेखणीतून समाजापुढे आणले. खऱ्या अर्थाने या लेखणीला मातीचा, संघर्षाचा वास लागला असं म्हटलं तर हरकत नाही. 1975 नंतर तर ग्रामीण साहित्याची एक चळवळच सुरू झाली आणि या चळवळीतून अनेक लेखक उदयास आले. मग गावातील राजकारण, सहकारातला भ्रष्टाचार, विजेचे पाण्याचे प्रश्न, बेरोजगारी, गुंडगिरी इत्यादी प्रश्न या ग्रामीण साहित्यातून पुढे येऊ लागले. थोडक्यात या ग्रामीण साहित्यातून ग्रामीण जीवनाचा आरसा समाजासमोर येऊ लागला. या साहित्यिक चळवळीमध्ये अनेक तरुण लेखकही तयार झाले आणि त्यांनी ग्रामीण भागातील अनेक प्रश्न आपल्या साहित्यातून मांडले. त्यामध्ये प्रामुख्याने शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, स्त्री यांचे चित्रण दिसून येत आहे. त्यांनी भोगलेलं आयुष्य, संघर्षाचा लढलेला लढा त्यांनी आपल्या आत्मकथनातून मांडला. पूर्वीचं बुळबुळीत लेखन जाऊन मराठी साहित्यामध्ये धारधार लेखनाची सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण जीवनाचा चेहरा समाजासमोर आला. खऱ्या अर्थाने साहित्यिक चळवळ समाजात रुजू लागली. या साहित्यिक चळवळीचाच एक प्रतिनिधी म्हणजे तानाजी धरणे. सृजनशीलतेची देणगी लाभलेल्या तानाजीची हेलपाटा ही कादंबरी. ही कादंबरी आहे संघर्षाविरुद्ध लढणाऱ्या ग्रामीण नायकाची. जगण्याचा संघर्ष, पडेल ते कष्ट करण्याची तयारी, त्यासाठी लागणारी जिद्द, चिकाटी घेऊन कादंबरी वाचकांसमोर एक संघर्षाचा चित्रपट उभा करत आहे. या कादंबरीच्या पानापानावर जगण्याचा संघर्ष दिसून येतो. शिरूर तालुक्यातल्या आंबळेसारख्या एका खेडेगावात मजूर आईबापाच्या पोटी जन्मलेला एक तरुण भूक आणि भाकरी यांच्या संघर्षात अडकलेल्या आईबापांची कामाच्या शोधात झालेली भटकंती, दिवसभर राबूनही मिळणारी कमी रोजंदारी आणि आपल्या वाट्याला आलेली भटकंती, आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून खस्ता खाणारा लेखकाचा बाप, त्यांना तेवढीच साथ देणारी आई, खरं तर हेच या कादंबरीचे नायक आहेत.
आणि याही परिस्थितीत लढणारा कादंबरीचा नायक, शाळेची आवड नसतानाही वडिलांच्या सांगण्याखातर शाळेत जाणारा तानाजी, दारिद्र्यात मिळेल ते घेऊन आणि मिळेल ते खाऊन तो शिकला. कुटुंबाला मदत म्हणून डोक्यावर भाजीची टोपली घेऊन ती बाजारात विकायला जाणारा तानाजी आपलं मन हेलावून टाकतो. कुठल्याही सुखसोयी नसताना आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दारिद्र्याला पाठीवर बांधून हा गडी परिस्थितीशी लढला. मिळेल ते खाल्लं, मिळेल त्यात समाधान मानलं आणि आपलं शिक्षण पूर्ण केलं. कधी कुठल्या गोष्टीसाठी अडून राहिला नाही. दारिद्र्याने पिंजलेल्या आपल्या आईवडिलांकडे कुठला हट्ट केला नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आपलं शिक्षण पूर्ण केलं. लेखनाने या कादंबरीत प्रसंगाची मांडणी अगदी सहज केली आहे, त्यामुळे ती मनाला भावून जाते. एका गावावरून दुसऱ्या गावाला स्थलांतरित होताना प्रसंग लहान असलं तरी आपणही काहीतरी करू शकतो म्हणून डोक्यावर ओझं घेऊन चालताना त्यातही आपण कोणीतरी ग्रेट असल्याचा भाव मनाशी बाळगणारा छोटा तानाजी. बहिणीचा लहान मुलगा गेल्यावर बहिणीचं दुःख पाहून आतून बाहेरून कासावीस झालेला तानाजी. बायका पोरांसाठी हाडामासाची माती करणारा आणि पूर आलेल्या नदीचं पाणी उतरेपर्यंत रात्रभर नदीकाठी वाट पाहत बसलेला बाप आणि रात्रभर बापाच्या काळजीत असणाऱ्या लेखकाचं सारं कुटुंब, फाटक्या संसाराला ठिकळं जोडत नवऱ्याला खंबीरपणे साथ देणारी लेखकाची आई, शहरामध्ये छोट्या जागेत राहूनही माहेरच्यांसाठी घराची दारं नेहमी उघडी ठेवणारी बहीण, भरतासारखा मिळालेला भाऊ यांचं सुंदर चित्रण लेखकाने यात दाखवलं आहे. आयुष्यभर संघर्ष करून कादंबरीच्या शेवटी जेव्हा नोकरी लागल्याचं पत्र घेऊन गावावरून लेखकाचे अण्णा येतात आणि बापू आजवर तुझ्या डोक्यावरची पाटी गेली हे अण्णांचे वाक्य ऐकून वाचकाला आपल्याच डोक्यावरची पाटी उतरल्यागत वाटतं आणि मनावर असलेलं एक फार मोठं ओझं उतरल्याचा आनंद त्याला होतो. कादंबरीमध्ये जरी संघर्ष असला तरी यात कुठेही परिस्थितीबद्दल तक्रार नाही. परिस्थितीला बघून मागं पळणं नाही, आहे ती फक्त जिद्द आणि परिस्थितीला दिलेलं आव्हान. छोटे मोठे प्रसंग मांडताना लेखकाची लेखनशैली दिसून येते. साऱ्या कादंबरीभर लेखकाची निरीक्षण शक्ती वावरताना दिसते. घटनांचे बारकावे, घटना मांडताना जाणवत असलेली मांडणीची प्रगल्भता आणि भाषेची ताकद दिसून येते. साध्या सरळ सोप्या भाषेत केलेली कादंबरीची मांडणी वाचकांवर पकड घेते. खेड्यातील जीवन राहणीमान दाखवताना वापरलेली ग्रामीण बोली भाषा, आजूबाजूचं दाखवलेलं ग्रामीण वातावरण यामुळं वाचकाला ही कादंबरी नक्कीच भूतकाळात घेऊन जाते. ग्रामीण व्यवस्थेचं हुबेहूब चित्रण या कादंबरीतून पाहायला मिळतं. कादंबरीमध्ये कुठंही नकारात्मकता नाही. प्रत्येक घटनांमध्ये एक आशावाद दिसून येतो. मुलांचं आयुष्य घडवणारा वडिलांच्या डोळ्यातील आशावाद कादंबरीच्या प्रत्येक पानापानावर पेरलेला दिसून येतो. हेलपाटा हे निव्वळ आत्मकथन नाही, तर ते एक आदर्श आहे. आशावादाची एक शिकवण आहे. आईवडिलांनी घालून दिलेले संस्कार आहेत. ही कादंबरी वाचताना कादंबरीभर मारलेला हेलपाटा नक्कीच वाया जात नाही. तो हेलपाटा आपल्याला बराच काही शिकून जातो. हेच या कादंबरीचं यश आहे. लेखक तानाजी धरणे यांच्या लेखणीला खूप खूप शुभेच्छा. समीक्षक सुभाष पाचारणे.